नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. पाण्याची टाकी व नळ यावरील आपण उदाहरण पाहणार आहोत. उदाहरण आहे, पाण्याचा एक हौद ए नळाने दहा तासात व बी नळाने वीस तासात भरतो, परंतु सी नळाने भरलेला हौद पंधरा तासात रिकामा होतो. जर तिन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर तो रिकामा हौद भरण्यास किती वेळ लागेल? ऑप्शन्स आहेत अकरा तास, बारा तास, आठ तास, पंधरा तास. हौद भरण्यास लागलेला वेळ बरोबर ए नळाने लागलेला वेळ गुणिले बी नळाने लागलेला वेळ गुणिले सी नळाने लागलेला वेळ छेद सी नळाने लागलेला वेळ गुणिले कंसात ए नळाने लागलेला वेळ अधिक बी नळाने लागलेला वेळ कंस पूर्ण वजा कंसात ए नळाने लागलेला वेळ गुणिले बी नळाने लागलेला वेळ. किमती ठेवूया आपण, बरोबर दहा गुणिले वीस गुणिले पंधरा छेद पंधरा गुणिले कंसात दहा अधिक वीस वजा कंसात दहा गुणिले वीस बरोबर दहा गुणिले वीस गुणिले पंधरा छेद पंधरा गुणिले दहा एकशे पन्नास अधिक पंधरा गुणिले वीस तीनशे वजा दहा गुणिले वीस दोनशे बरोबर दहा गुणिले वीस गुणिले पंधरा छेद एकशे पन्नास अधिक तीनशे चारशे पन्नास वजा दोनशे बरोबर दोनशे पन्नास. शून्याला शून्य कॅन्सल केली. त्यानंतर पाच न वीसला नंतर पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पुन्हा पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, तीन गुणिले चार बरोबर बारा तास. जे हौद भरण्यास बारा तास वेळ लागेल. ऑप्शन नंबर दोन. पुढील उदाहरण तुमच्यासाठी, पाण्याचा एक हौद ए नळाने सहा तासात व बी नळाने आठ तासात भरतो, परंतु सी नळाने भरलेला हौद तीन तासात रिकामा होतो. जर तिन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर पाण्याने भरलेला हौद रिकामा होण्यास किती वेळ लागेल? ऑप्शन्स आहे चोवीस तास, आठ तास, चार तास, बारा तास. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.